बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार शिवस्वराज्य यात्रेच शिरपूरला आपण प्रचंड मोठ्या संख्येनं स्वागत केलं याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांची आभार आपल्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा विधानसभेचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी शिवस्वराज्य यात्रा या, या मध्ये आलेली विधानसभेचं जागांच वाटप अजून पूर्ण व्हायचंय काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद चंद्र पवार या तिन्ही पक्षांचे आमच्या बरोबरच्या दोन्ही कम्युनिस्ट पक्षांचे शेका पक्षाचे समाजवादी पक्षाच्या जागा वाटप जवळपास पण पूर्ण आणि म्हणून दोन महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत जो काही महाविकास आघाडीचा सा निर्णय होईल त्या आपल्या सगळ्यांची साथ राहील असा मला विश्वास आहे उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच सरकार येईल असं महाराष्ट्रावर वातावरण निर्माण झालंय लोकसभेला आपण सगळ्यांनी समोरच्या बाजूने सर्व प्रकारांचा अवलंब झाला तरी या मतदारसंघाचं मताधिक्य बरंच खाली आणलं याचा अर्थ या मतदारसंघातली जनता सध्याच्या राजवटीवर नाराज आहे आपल्या मतदारसंघातले अनेक प्रश्न माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितले आज रोज मतदारसंघातली लोक रोजगारासाठी बाहेरच्या भागात जातात इथं म्हणावं तेवढा रोजगार नाहीये आदिवासींचे जमिनीचे पाच पाच हजार दावे आज वेगवेगळ्या स्तरावर प्रलंबित आहे आदिवासी त्रस्त आहेत राष्ट्रवादीचा विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत मतदारसंघातील साखर कारखाना दूध संघाचे प्रश्न आहेत ज्याचा आधी माझ्याकडे उल्लेख करण्यात आला आदिवासी आश्रम शाळांमध्ये स्थानिक आदिवासींना रोजगार नाही वगैरे बरेच प्रश्न रथी महारथी या भागात काम करत असताना देखील शिद्ध कशी राहिले हा माझ्या मनातला प्रश्न माणसाने आयुष्यात काहीही बदलावं आपण विचार बनवू या मतदारसंघात मोठे नेते आहेतच पण विचार बदलल्या बदलल्या महाराष्ट्रात आणि या भागातल्या लोकांना त्यांची खरी ओळख करायला माणसाने ज्या विचारावर आपली प्रगती झाली तो विचार तरी सोडता कामा आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सगळ्यांना भारतीय जनता पक्ष हा सत्तेतून जावा असं वाटतं महाराष्ट्रभर आणि देशभर लोकसभेत चारशेच्या पलीकडे आणणारा पक्ष दोनशे चाळीस वर थांबला का थांबला देशातल्या समस्त आदिवासी समाजाच्या लक्षात आलं की यांना भारतीय जनता पक्षाला परत घेऊन आपल्या हिताचा विकारी करणार नाही काहीतरी चुकीचं या देशातली घटना बदलून आरक्षणावर आमच्याकडे आणण्याचं पाप कदाचित त्यांच्या मनात आहे दे दे या देशातल्या सगळ्या आदिवासींनी प्रचंड विरोध भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्राच्या मित्र पक्षांना केला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी फक्त एकतीस जागा उरलेल्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष फक्त सतरा ठिकाणी उरला आमच्याकडे साधन नाही संपत्ती नाही प्रचंड यंत्रणा नाही आहे सरकारी नोकर सरकारी कर्मचारी सरकारी अधिकाऱ्यांचा दबाव वापरण्याची पद्धती निर्माण झाली आहे ही आमच्याकडे नव्हती <laughs> तरी महाराष्ट्रातल्या बार्दल जनतेने एकतीस जागा भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या पाडून दाखवल्या महाराष्ट्रातल्या जनतेला लवून आम्ही नमस्कार केला तरी हे का झालं तर या देशातल्या सामान्य माणसाला वाटत की ही महागाई यांच्यामुळं भाजपा आमच्या घरातल्या पोराला नोकरी मिळत नाही की मिळत नाही आमच्या डोक्यावर बंदांना जीएसटी चा लावलाय तो ह्यांनी लावलेला आहे आमच्या किशांचे पैसे काढतात आणि परत आम्हाला दिल्यासारखं करतात हे हे सतत किती वर्ष करणार आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने यांना नाकारायचं तरी <ड़े> देखील चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना पकडून यांनी सरकार स्थापन केलं त्या दोघांच जाऊन पाया पडले साहेब आणि त्या दोघांनी ती काय म्हणते आणि मग सरकार यांचं स्थापन केलं देशामध्ये सगळ्यात पलटी मानणार कोण असेल नितीश कुमार आणि दोन चंद्र पाहून मी तुमच्या दालात यासाठी आलोय उद्याच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा या मतदार तुम्ही पराभव करा जेव्हा पर्यंत आपण महाराष्ट्रातली मुंबईतली सत्ता यांच्याकडून इस्कॉन घेत नाही तोपर्यंत यांचं दिल्लीतलं सरकार गडगडणार नाही आणि म्हणून उद्याच्या विधानसभेत या मतदारसंघातला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत करण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांनी घेतली पाहिजे आम्हाला आमच्या विरोधकांच्यावर वर या मतदारसंघातल्या काही बोलायचं पण आता बरेच हत्ती आता बरीच हत्तीला माहिती आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता जरा हिस्का दिला तर साखळ्या दंड टुकू शकतो ही स्टेज आता आलेली आहे आणि मी तुम्हाला एक सांगतो की

आणि आमदार लोकांच्या कायम सेवेत पाहिजे आणि विधानसभेत सतत तोंड उडून या मतदारसंघाचे प्रश्न मांडणार पाहिजे त्याला आमदार म्हणतात आता तुम्ही कोणीतरी म्हटला की अमरितबाई किडे येणार आहेत काय येणार नाही त्यांच्या अन्याय करून ते तिकडे गेलेले आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो जोपर्यंत मोदी साहेब आणि अमित शाह तोपर्यंत इकडे येऊ शकणार नाही त्यामुळं आत येणाऱ्या निवडणुकीत काय संधी असेल ती घ्या पण डोक्यातच करा कोणी इकडे येईल आपल्याला आपला विजय या आपल्या मतदार संघातल्या शिरपूरकरांच्या जीवावरच मिळवायचं आहे आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती इंदिरा गांधींचाही पराभव झाला का कोण कधी पडेल सांगता येत नाही त्यामुळे इथला मतदार जो आहे त्याला सगळं मिळालेलं काय मिळालेलं नाही थोडासा बदल र केला तर जे मिळालेलं नाही ते सगळं देण्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्यासाठी या मतदारसंघात तुम्हाला हे मिळाले हे नाही मिळालं वगैरे सोडून देऊ शकतो त्यांच्या संस्था त्यांचं काम हे बाजूला ठेवा आपल्या उमेदवारांना जर संधी मिळाली तर या मतदारसंघात जे विकासाचं स्वप्न नाही ते या भागातल्या जनतेचं ते पूर्ण करण्याचं वचन राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना काल परवा मला डॉक्टरने आणि मनोजने सांगितलं की आदिवासींच्या जलसिंचनाच्या सुविधा आमच्या बऱ्याच राहिल्या आपलं महाराष्ट्रात सरकार आल्यानंतर मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीनं देतो ज्या आदिवासींच्या ज्या ज्या गावांना पाण्याच्या इरिगेशनच्या शेतीला पाण्याच्या सुविधा झालेल्या नाही त्या सगळ्या सिंचन सुविधांसाठी विशेष जबाबदारी आम्ही सगळे डोक्यावर घेऊ आणि या सिंचन सुविधा सगळ्या आदिवासींच्या गावातल्या काय परवा सांगलीला दंगल झाली काय झाले याच्या तपशिलात जात नाही मला असं सांगण्यात आलं की दोनशे तिथ असणाऱ्या लोकांच्या तीनशे लोकांच्या केसेस दाखल केले अजून एक महिना आहे सत्ता त्यांची आहे त्यांची त्यांना आम्ही मुदत देतो आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी त्यांना मुदत देतो त्यांनी हे यांच्यावरचे गुन्हे काढून घ्यावे <laughs> काढले तर तुम्हाला मी वचन देतो महाविकास आघाडीच्या कडून की आपलं सरकार आल्या हे सगळे त्या सगळे गुन्हे विजितरीचा नियमात बसून माग काढण्याचं काम आमचं सरकार आलं तुम्ही काही चिंता करू नका कुणी जर पोलीस जास्त अंगावर या जागा तर खरं एवढं करायचं दोन महिने थोड्या दिवसांनी एवढंच करायचं माझी आपणाला विनंती आहे की थोडासा वेगळा विचार शिरपूर करायला करा हरकत नाही आपण थोडा वेगळा विचार करा साम्राज्य आहे काय कुठं ते जात नाही एखाद्या वेळी त्यांच्या विचाराचा आमदार निवडून नाही आलं या मतदारसंघात तर ते काय साम्राज्य कुठं वाहून जाणार आहे असं काही नाही एक वेगळ्या विचाराचा आमदार एकदा एकदा एक तर त्यांनी तर शर्ट बदलून बघा तोच तो शर्ट किती वर्षे राहिले एका तुमच्या मतानं आदिवासींचे अनेक प्रश्न सुटले आदिवासींच्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघा जाऊन लागले अहेरीला परवा गेलो तो मी आदिवासी समाजाचा भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा पा देण्याची आता मनस्थिती राहिलेली महाराष्ट्रातला काना आदिवासी कमळ सोडून पाहिजे शिक्षावर पाहिजे त्या चिन्हावर शिक्का मारायला असता अनेक समस्या आहेत आमच्या मगाशी सुरुवातीला अमृतरता महाजन यांनी भाषणांवर अशे मुद्दे मांडले डॉक्टरांनी देखील त्यांचे काही मुद्दे मांडले या मतदारसंघात हा जो उरलेला विषय राहिलेला आहे विकासाचा त्याची जबाबदारी एकदा पाच वर्षासाठी आमच्या पक्षावर आमच्या शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या पक्षावर देऊन बघा तुमचे हे सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्ही सगळे घेऊ मोठ्या संख्येनं शिरपूरकर या ठिकाणी आले फार प्रचंड गर्दी आहे इकडं मागही आहे असं म्हणतात आणि तिकडेही आड्या रस्त्यावर आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही उपस्थित राहिला जाताना विचार करून जावा बदल करायचा <प्राथ> आहे तुम्ही काय अमरीश पटेलांची अग्रधी म्हणता येत नाही काशीराम पवार आहे त्यांना बदलायचं आहे अमरीश पटोलांची लढाई नाहीये विधानसभे लवकर राहणार का अमरीश पटेल आपल्याला काशीराम पवारांचा बदल नवा आदिवासी माणूस मुंबईला पाठवलेला हा विचार मनात ठेवला आणि आतापर्यंत अमरीश पटोलांचं सातत आपण ऐकतच आलोय ते म्हणतील त्यालाच आपण पाठवत आलोय विधानसभे एकदा बदल करा आता ही वेळ आहे आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेत शिरपूर मध्ये परिवर्तन करून दाखवा तुमच्या परिवर्त या परिवर्तनाने या शिरपूरकरांना नवा विकास दाखवण्याचं सा काम आमचा पक्ष आणि महाविकास आघाडी शंभर टक्के करेल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद